महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
आंबेडकरी चळवळीतील संघटनांच्या वतीने उपविभागीय अधिकारी यांना निवेदन देण्यात आलंय. बोरी सावंत येथे कार्यरत असलेले तलाठी संतोष पवार यांचा निर्घृणपणे खून करण्यात आला. त्या आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि त्यांच्या कुटुंबांना पन्नास लाखाची मदत करण्यात यावी या मागणीचं निवेदन आज वसमत येथील उपविभागीय अधिकारी यांना विविध सामाजिक संघटनेच्या वतीने देण्यात आलं. तलाठी संतोष पवार हे कर्तव्यावर असताना त्यांच्या तलाठी कार्यालयामध्ये बोरी सावंत येथील दोन तरुणांनी त्यांच्या डोळ्यात मिरची पावडर टाकली आणि त्यांची धारदार चाकूने निर्घृणपणे हत्या करण्यात आली. तात्काळ आरोपींना फाशीची शिक्षा द्यावी आणि त्यांच्या कुटुंबांना पन्नास लाखाची मदत करावी या मागणीचे निवेदन उपविभागीय अधिकारी यांना देण्यात आलंय. निवेदन देतेवेळी आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ नेते राजकुमार एंगडे, प्राध्यापक सुभाष मस्के, विजयकुमार एंगडे, रामचंद्र घोडके, बापूरावजी कांबळे, प्रल्हाद जोंधळे, रमेश भुजबळ, भास्कर खरे, राजरत्न कोल्हे, माधव मोरे, गौतम पारखे, अरविंद कंटाळे यांच्यासह शेकडो कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.